लिसन. लिसन म्हणजे लक्षपूर्वक ऐकणं. जर आपल्याला वाक्यात लिसन हे क्रियापद वापरायचं असेल तर त्याच्यापुढे टू हे प्रेपोजिशन असायलाच हवं. Listen to, listen to, to असायलाच हवं आणि मग पुढे जे काही ऐकायचं असेल ती गोष्ट त्याच्या पुढे म्हणायची. For example, I listen to music. I listen to music, मी संगीत ऐकते. I subject झाला, कर्ता झाला, लिसन क्रियापद झालं, पुढे टू असायलाच हवं. I listen music असं आपण नाही म्हणायचं, ते चुकीचं आहे. कसं म्हणायला हवं? I listen to music. Listen to. अजून एक उदाहरण, She has to listen to her mother. She has to listen to her mother. तिला तिच्या आईचं ऐकावंच लागतं. हॅज टू म्हणजे करावंच लागतं, कंपल्सरी असल्यासारखं. आणि लिसन टू, लिसनच्या पुढे टू असायलाच हवं. She has to listen to her mother. तिला तिच्या आईचं ऐकावंच लागतं. त्याच्या पुढे अजून एक उदाहरण पाहूया. The students listen to their teacher. The students listen to their teacher म्हणजे स्टुडंट्स म्हणजे विद्यार्थी विद्यार्थिनी, लिसन टू म्हणजे ऐकतात, there teacher त्यांचे टीचर, त्यांच्या टीचरचं विद्यार्थी विद्यार्थिनी ऐकतात. लिसनचा अर्थ लक्षपूर्वक ऐकणं. म्हणून जेव्हा आपण म्हणतो की I listen to, त्याचा अर्थ असा होतो की मी लक्ष देऊन ऐकतेय. I hear something, मला काहीतरी ऐकू आलं. नुसतं हिअर म्हणजे नुसतं कानावर पडलं, नुसतं ऐकू आलं, तिथे लक्ष देण्याची गरज नसते. आपोआप कानावर पडतं तेव्हा आपण म्हणतो हिअर, लक्ष देऊन ऐकतो तेव्हा आपण म्हणतो लिसन टू.